shreeswamisamarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी आजच्या ह्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. 23 ऑगस्ट म्हणजेच शनिवारी येणारी श्रावण अमावास्येला शनी अमावस्या म्हटले जाते, कारण shravan amavasya ही 21 ऑगस्ट रोजी सकाळी 11:55 प्रारंभ होईल, तर दुसऱ्या दिवशी म्हणजेच शनिवारी सकाळी 11:35 समाप्त होणार आहे आणि उदयतिथीनुसार शनिवारी शनी अमावस्या ही साजरी केली जाणार आहे. शनिदोष, साडेसाती आणि धैर्यापासून मुक्तता मिळवण्यासाठी हा दिवस खूप खास मानला जातो. ज्योतिषशास्त्रातही शनी अमावस्या खूप खास मानली जाते. शनी अमावस्येला पवित्र नद्यांमध्ये स्नान करणे, दान करणे आणि पिंडदान आणि तर्पण करणे अतिशय महत्त्वाचे मानले जाते. याने पापाचा नाश होतो आणि मोक्ष मिळतो. तसेच या दिवशी पितरांसाठी श्राद्ध व तर्पण केल्याने पितृदोष पासून मुक्ती मिळते. शनी अमावस्येच्या दिवशी शनिदेवाची पूजा केल्याने त्यांची कृपा प्राप्त होते आणि जीवनातील अडचणी दूर होतात. या दिवशी गरजूंना काळ्या रंगाच्या वस्तू जसे की तीळ, लोखंडी वस्तू, मोहरीचे तेल, अन्न आणि कपडे किंवा तुम्ही छत्री किंवा बूटसुद्धा दान करू शकतात. यामुळे शनिदेव आपल्यावर प्रसन्न होतात. या दिवशी गाय, कुत्रा, कावळा यांना इजा करू नका. असं करणं चांगलं मानलं जात नाही. केस, दाढी आणि नखे कापू नका, यामुळे ग्रहदोष निर्माण होऊ शकतो. तसेच या दिवशी लोखंडी वस्तू आणि शनीशी संबंधित वस्तू खरेदी करू नका. या दिवशी तुम्हाला आवर्जून महादेवांची पूजाही करायची, कारण शनिदेव महादेवांना आपला गुरु मानतात आणि तुम्ही जर महादेवांची पूजा केली तर त्यामुळे आपल्यावर शनिदेवाची विशेष कृपाही होत असते. तसेच शनिदेवाच्या त्रासापासून मुक्त होण्यासाठी एक साधा उपाय म्हणजे हनुमानाची पूजा करावी. शनिदेव बजरंगबलींच्या भक्तांना कधीही त्रास देत नाही. शनी अमावस्येच्या दिवशी पूजा करताना ओम शनैश्चराय नमः या मंत्राचा आपल्याला 108 वेळा जप हा करायचा आहे. तसेच शनी अमावस्येच्या दिवशी आवर्जून आपल्याला शनिदेवाला मोहरीच्या तेलाने अभिषेक हा करायचा आहे. तसेच मोहरीचा तेलाचा दिवा लावा आणि शनिदेवाची आरती करा आणि शनी मंत्र आणि दशरथकृत शनी स्तोत्र पठण करा. पितृदोषापासून मुक्त होण्यासाठी शनी अमावस्येच्या दिवशी तांदळाची खीर बनवा आणि शेणाच्या गोळ्या जाळा आणि नंतर पूर्वजांच्या नावाने खीर अर्पण करा. कांस्य वाटीत मोहरी किंवा तिळाचे तेल भरा आणि त्यात तुमचा चेहरा पाहून ते दान करा. तसेच शनी अमावस्येला पिंपळाच्या झाडाला पाणी आणि दूध अर्पण करून मोहरीच्या तेलाचा दिवा लावावा. यामुळे शनिदोषापासून मुक्तता मिळते.
ज्यांच्या कुंडलीत शनिदोष आहे किंवा ज्यांना शनीच्या साडेसातीची आणि अडचणीमुळे शनिदेवाचा कोप सहन करावा लागत असेल त्यांनी शनी अमावस्येच्या दिवशी काही उपाय करावे. यामुळे त्यांना शनीच्या अशुभ परिणामापासून दिलासा मिळतो, त्याचबरोबर प्रगती आणि धनलाभ होण्याची शक्यता असते. आणि म्हणूनच आज शनी अमावस्येच्या दिवशी तुम्ही काही नाही केलं तरीही चालेल, पण संध्याकाळी उंबरठ्यावर जाळा या 3 वस्तू. या 3 वस्तू जाळल्यामुळे आपल्या घरामध्ये असणारी जेवढी पण नकारात्मकता, इडापिडा, ग्रहदोष, वास्तुदोष, पितृदोष दूर होणारच आहे, पण आपलं 7 पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होऊन आपल्या संपूर्ण कुटुंबाची भरभरून अशी प्रगती होणार आहे. तर ती कोणती वस्तू आपल्याला जाळायची, कोणत्या वेळेत जाळायची त्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही.
अगदी तुमच्यापासून माझ्यापर्यंत प्रत्येकजण खूप मेहनत करतो, खूप कष्ट करतो, जेणेकरून आपल्या आयुष्यामध्ये सुख समृद्धी नांदेल. पण बऱ्याचदा काय होतं ना, आपल्या घरामध्ये काही दोष असतात किंवा आपल्यामध्ये काही दोष असतात, त्यामुळे सुद्धा आपल्याला कोणत्याही क्षेत्रामध्ये यश मिळत नाही. आपण मेहनत तर करतो, कष्ट तर करतो, पण आपल्या कष्टाला आपल्या नशिबाची साथही मिळत नाही. जर आपल्या घरामध्ये वारंवार भांडणं होत असेल, कलह होत असेल, आजार पण येत असेल, नवरा बायकोचं पटत नसेल किंवा आपली मुलं खूप शिकलेली आहेत पण त्यांना मनासारखी नोकरी प्राप्त होत नसेल, मुलांच्या विवाह जुळण्यामध्ये समस्या येत असेल, संतान प्राप्तीमध्ये समस्या येत असेल, तर या प्रकारच्या समस्या का निर्माण होतात? त्या निर्माण होतात आपल्यामध्ये की आपल्या घरामध्ये असणाऱ्या दोषांमुळे. जर आपल्याला किंवा आपल्या घराला नजर लागलेली असेल, कुंडलीमध्ये राहू, केतू, शनी या ग्रहांचे दुष्प्रभाव असतील, घरामध्ये वास्तुदोष असेल, पितृदोष असेल, तर या प्रकारच्या समस्या आवर्जून आपल्या जीवनामध्ये उद्भवत असतात. आणि या काही विशेष तिथी आहेत, त्या तिथींना जर आपण काही प्रभावी उपाय केले तर त्यामुळे आपल्याला या सर्व दोषांपासून मुक्तता मिळण्यामध्ये मदतही मिळत असते. आता हा उपाय आपल्याला कधी करायचा, तर हा उपाय आपल्याला आज संध्याकाळी 6 वाजल्यापासून 7:30ची जी वेळ असते ती माता लक्ष्मीची आगमनाची वेळ असते आणि त्या वेळेमध्ये जर आपण काही प्रभावी उपाय केले तर त्यामुळे माता लक्ष्मी आपल्यावर प्रसन्न होते आणि तिचं अखंड आगमन आपल्या घरामध्ये होत असतं. पण आता काही कारणास्तव जर तुम्हाला या वेळेमध्ये हा उपाय करणं शक्य नाही झालं तर अगदी रात्री 12 वाजेपर्यंत सुद्धा तुम्ही हा उपाय जो आहे तो करू शकतात. हा उपाय करण्याकरता सर्वप्रथम आपल्याला देवघरामध्ये दिवा हा प्रज्वलित करून घ्यायचा आहे, कारण कोणतीही सेवा किंवा कोणताही उपाय जर आपण अग्नीच्या साक्षीने केला तर त्यामध्ये आपल्याला निश्चितच सफलताही प्राप्त होत असते. त्यानंतर आपल्याला विधिवत देवपूजाही करून घ्यायची. तुळशी मातेच्या इथे दिवा हा लावून घ्यायचा आहे. धूप दीप अगरबत्ती लावून वातावरण प्रसन्न करायचं आहे. त्याचबरोबर आपल्या घराचे सर्व दरवाजे आणि खिडक्यासुद्धा आपल्याला खोलायच्या आहेत, कारण आपल्या घरामध्ये असणारी जी नकारात्मकता, इडापिडा आहे, अलक्ष्मी आहे तिला आपल्याला घरातनं बाहेर काढून टाकायचं आहे. त्याचबरोबर एक दिवासुद्धा आपल्याला आपल्या मुख्य प्रवेशद्वारावर लावायचा आहे. असा हा दिवा आपल्या मुख्य प्रवेशद्वारावर लावल्यामुळे आपले पित्र आपल्यावर प्रसन्न होतात. कारण असं म्हटलं जातं अमावस्या तिथीला आपले पित्र मृत्यूलोकातून ह्या भूतलावर येतात आणि ते आपल्याला पाहत असतात की
आपण त्यांच्याकरता कोणत्या सेवा किंवा कोणते दान हे करत आहेत. आणि असा हा दिवा आपल्या मुख्य प्रवेशद्वारावर लावल्यामुळे आपले पित्र आपल्यावर प्रसन्न होत असतात आणि आपल्याला ते सुखी संसाराचा आशीर्वाद देत असतात. हा उपाय करण्याकरता आपल्याला एक मातीची पंती घ्यायची. मातीची पंती ही पंचतत्वापासून बनलेली असते. मातीच्या पंतीमध्ये सकारात्मक अशा लहरी असतात. या मातीच्या पंतीमध्ये आपल्याला एक शेणाची गौरी ही टाकायची. शेणामध्ये साक्षात माता लक्ष्मी निवास करते आणि घरामध्ये शेण जाळल्यामुळे आपल्या घरामध्ये असणारी जेवढी पण नकारात्मकता, इडापिडा, दोष, दारिद्र्य दूर होण्यामध्ये मदतही मिळत असते. आता त्या शेणाच्या गौरीवर आपल्याला 5 भीमसेनी कापूरच्या वड्या ह्या ठेवायच्या. भीमसेनी कापूर हा नैसर्गिकरित्या बनलेला असतो. मी प्रत्येक उपायामध्ये नेहमी सांगत असते की आवर्जून आपल्याला भीमसेनी कापूरच वापरायचा आहे, कारण घरामध्ये भीमसेनी कापूर जाळल्यामुळे आपल्या घरामध्ये असणारी जेवढी पण नकारात्मकता, इडापिडा, ग्रहदोष, वास्तुदोष, पितृदोष दूर होण्यामध्ये मदतही मिळत असते. त्याचबरोबर आपल्याला 5 लवंगा आणि 3 हिरव्या वेलची सुद्धा घ्यायच्या. ज्या लवंगा आणि हिरव्या वेलची आपण घेणार ते व्यवस्थित पाहून घ्यायच्या, त्या अखंड असाव्या, कुठेही तुटलेल्या फुटलेल्या किंवा खराब झालेल्या नसाव्या. ज्याप्रमाणे लवंग आणि हिरव्या वेलची आपल्या जेवणाची चव वाढवतात, त्याचप्रमाणे आपलं भाग्य उजळायचं काम सुद्धा करत असतात. तसेच लवंग आणि हिरव्या वेलची ह्या माता लक्ष्मीला सुद्धा अतिशय प्रिय आहेत आणि जेव्हा पण आपण माता लक्ष्मीला प्रिय असणाऱ्या वस्तूंपासून काही उपाय किंवा सेवा करतो तर त्यामुळे माता लक्ष्मी आपल्या घराकडे आकर्षित होते. आता या 5 लवंग आणि हिरव्या वेलची सुद्धा आपल्याला त्या मातीच्या पंतीमध्ये नेऊन टाकायचे. आता आपल्याला थोडेसे काळे तीळ घ्यायचे. तिळांची उत्पत्ती ही श्रीहरी विष्णूंच्या घामापासून झाली होती. तसेच काळे तीळ हे आपल्या पितरांना समर्पित आहेत, त्याचबरोबर शनिदेवांना सुद्धा समर्पित आहेत. आणि जेव्हा पण आपण काळे तिळांपासून काही उपाय किंवा सेवा करतो त्यामुळे आपल्या जीवनामध्ये असणारा प्रखरातला प्रखर पितृदोष, ग्रहदोष, शत्रुपीडा, दारिद्र्य दूर होण्यामध्ये मदतही मिळत असते. आता हे काळे तीळ आपल्याला आपल्या उजव्या हातामध्ये घ्यायचे आणि आपल्या घरामध्ये जेवढे पण सदस्य असतील त्या प्रत्येक सदस्याच्या डोक्यापासून पायापर्यंत आपल्याला 7 वेळा उतरवायचे आहेत. त्याचबरोबर आपल्या संपूर्ण घरामधनं सुद्धा आपल्याला हे काळे तीळ फिरवून घ्यायचे आणि त्यानंतर हे काळे तीळ जे आहेत ते आपल्याला त्या मातीच्या पंतीमध्ये नेऊन टाकायचे आहेत. आता देवघरामध्ये प्रज्वलित असलेल्या दिव्याच्या मदतीने आपल्याला या मातीच्या पंतीमध्ये असणारा जो कापूर आहे तो प्रज्वलित करून घ्यायचा आहे. कापूर प्रज्वलित झाला की त्यामध्ये आपल्याला थोडंसं तूपसुद्धा टाकायचं. तूप टाकल्यामुळे प्रचंड धूर हा निर्माण होतो. काही वेळाकरता ही मातीची पंती आपल्याला देवघरासमोरच ठेवायची. त्यानंतर ही मातीची पंती आपल्याला तिकडनं उचलायची आणि ह्याचा जो धूर आहे तो आपल्या संपूर्ण घरामध्ये फिरवायचा. फिरवताना निरंतर आपल्याला ओम शनैश्चराय नमः, ओम शनैश्चराय नमः या मंत्राचा जप हा करायचा आहे.
संपूर्ण घरामधनं फिरून झाल्यानंतर आपल्याला आपल्या मुख्य प्रवेशद्वाराच्या उंबरठ्याच्या बरोबर मधोमध नेऊन या मातीच्या पंतीला ठेवायचं. जिथपर्यंत कापूर प्रज्वलित आहे तिथपर्यंत निरंतर आपल्याला मंत्राचा जप हा करायचा आहे. जेव्हा आपण कापूरसोबत या वस्तू जाळतो त्याचबरोबर मंत्राचा जप करतो, त्यामुळे आपल्या घरामध्ये असणारी जेवढी पण नकारात्मकता, इडापिडा, ग्रहदोष, वास्तुदोष, पितृदोष, अलक्ष्मी असते ती घरातनं काढता पाय करून निघून जाते. आणि ज्या घरामध्ये कोणत्याही प्रकारचे दोष नसतात त्याच घरामध्ये माता लक्ष्मीचं आगमन हे होत असतं. आता या मातीच्या पंतीमध्ये असणारा कापूर शांत झाला की त्यामध्ये काही वस्तू असतील ज्या जळालेल्या असतील, काही नाही जळालेल्या असतील, तर त्या वस्तू आपल्याला आपल्या घरापासून लांब नेऊन टाकून द्यायच्यात. अशा रीतीने आपल्याला हा उपाय जो आहे तो आज संध्याकाळी करायचा. अतिशय प्रभावी असा हा उपाय. हा उपाय केल्यामुळे आपल्या जीवनामध्ये असणारा प्रखरातला प्रखर पितृदोष, ग्रहदोष, शत्रुपीडा तर नष्ट होणारच आहे, पण आपलं सात पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होऊन आपल्या संपूर्ण कुटुंबाची भरभरून अशी प्रगती होणार आहे. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.